नमस्कार मित्रांनो, हे बघा मी आता बुध गावात आहे. हा जो रस्ता आहे तो फलटणला जातो. इथे बघा ललगुण लिहिले चार किलोमीटर आणि इथेच बुध गाव आहे. तुम्हाला पुढे सर्व दाखवतोय विठ्ठल नानांचं घर, गोठा आणि ह्यात आपले विठ्ठल नानांचे वडील. इथे सर्जा बांधलेला आहे सावलीत. दुपारी हीट खूप असतो त्यामुळं गोठ्यात जास्त ऊन लागेल म्हणून ते सावलीत बांधलेलं आहे आपल्या सर्जाला. आता तुम्हाला पुढचं दाखवते. हे बघा मित्रांनो, हा आपला सर्जा सुंदरचा छकडा. हा छकडा घेऊन आपले सर्जा सुंदर पळत असतात आणि पलीकडंच गोठा आहे. ही गाडी ओळखली का मित्रांनो? आपले रणजित सर निंबाळकर सर यांनी आपले विठ्ठल नाना जी गिफ्ट दिली होती इर्टिका गाडी, ही आहे इर्टिका गाडी जी विठ्ठल नानांना रणजित सरांनी गिफ्ट दिली होती. बघू शकताय मित्रांनो. आणि तिकडे सर्जा आहे या झाडाखाली आणि हा विठ्ठल नानांचा गोठा. हा शंभू जो बसलाय तो शंभू आणि हा आहे दणका, विठ्ठल नानांची नवीन खरेदी. आणि तुम्हाला जे विठ्ठल नानांनी बकासूरसाठी जी जागा बनवली होती ते पण तुम्हाला दाखवतो. आणि सर्जा सुंदर ह्या गोठ्यातच बसलेले असतात हे पण दाखवतो. Sarja Sundar eight five double zero. हे बघा, हे खाली दिसते आणि सर्जा बाहेर बांधले सावलीला. आणि ही जी जागा आहे ना, ही आपली सप्त हिंद केसरी बकासूर त्याची जागा आहे. आपला सर्वांचा महाराष्ट्राचा आवडता नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर. आपल्या विठ्ठल नानांनी आपलं बकासूरवर खूप जीव असल्यामुळे विठ्ठल नानांनी बकासूरसाठी खास जागा बांधली होती, जेणेकरून बकासूर सातारा भागात पालायला आला तर बकासूरसाठी ही जागा बांधली होती. हे बघा, हे बकासूरचंच होतं हे पाणी वगैरे. हम्म. सर्जा सुंदर किती भारी वाटतो मित्रांनो गोठा बघायला. मी तर फर्स्ट टाइम आलोय, सारखा यूट्यूबवरच बघत होतो, आता तर आता तर मला प्रत्यक्ष बघायला मिळालेलं आहे. इथं हे आहे सुंदरची जागा. इथे सुंदरला बांधला जातो, इथे सुंदर बसतो आणि इथे सर्जाला बांधला जातो. हे सर्जा आणि पलीकडं बकासूर. चांगलं बांधलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे फॅन वगैरे आहेत, जवळजवळ तीन फॅन लावलेले आहेत सर्जा सुंदरसाठी. आणि लवकरच आपले रणजित निंबाळकर सर इथे टी व्ही पण लावणार आहेत, कारण ह्या गोठ्यामध्ये विठ्ठल नाना असो किंवा विठ्ठल नानांचे वडील असो इथे असणार आहेत. कारण सुंदर आणि सर्जाचं जवळ कंटिन्यू एक माणूस लागतोच, कारण सर्जा तरच सर्जा सुंदर शांत बसतात. चांगलं बांधलेलं आहे रणजित सरांनी.
किती भारी वाटते मित्रांनो बघायला. आणि विठ्ठल नानांचं घर आता आपले रणजित सरांनी सांगितलेलं आहे की नानांना मी चांगलं घर बांधून देणार आहे, जवळजवळ तीस चाळीस लाखाचं घर बांधून देणार आहे. पण त्यांचं आता जुनं घर तुम्ही बघू शकताय. बरेच एक दोन एक वर्ष आपला विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर पलत होते, चांगलं नाव कमवलं, महाराष्ट्राचं टॉपचा ड्रायव्हर आपला विठ्ठल नाना. आणि हे आहे विठ्ठल नानांचं घर. हे आता आपलं जुनंच घर आहे मित्रांनो. हे आहे विठ्ठल नानांचं घर. बघू शकता मित्रांनो. मी आता बुध गावात आहेत. मी खूप प्रयत्न केला होता पण विठ्ठल नाना मला भेटले नाही. मी आता जस्ट विठ्ठल नानांना कॉल केला होता, बोलले की तीन चार वाजतील यायला. मग मी माघारी जात आहे, तरी मी प्रयत्न करेल. मी अजून दोन दिवस इकडे राहणार आहे. जर मला नाना भेटले उद्या तर नक्कीच मुलाखत घेईल. काय म्हणतात काय बोलतात ते तुम्हाला नक्कीच सांगेल. नेक्स्ट नियोजन कोणतं असेल, बिंजोडला कुठे पळणार आहेत तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. खूप भारी वाटलं इथं बुध गावात येऊन. आपण हे हे जे बुध गाव आहे ते पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जर कोणी नेलं असेल ते म्हणजे विठ्ठल नानांनी नेलं आहे. खूप भारी वाटतं या गावात येऊन मला. बघा हे पूर्ण बुध गाव आहे, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय. हे विठ्ठल नानांचं गोठा आहे, बरंच गाई म्हशी सगळं काय आहे. आणि ही गाडी गिफ्ट दिलेली. तसेच आपला सर्जा तेच झाडाखाली आराम करतोय. चला बाय बाय, धन्यवाद मित्रांनो.